सांगलीत गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर SANGLI पोलिसांचे सशस्त्र संचलन, अफवा पसरवणाऱ्यांवर कडक कारवाईचा पोलीस अधीक्षकांचा इशारा. सांगलीत गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर SANGLI पोलिसांनी SANGLI शहरातून सशस्त्र संचलन केले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत हे संचलन करण्यात आले. आगामी सण उत्सव शांततेत पार पाडावेत यासाठी सांगलीत पोलीस दलाने खबरदारी घेतली. उत्सव काळात कोणताही कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलिसांनी सशस्त्र पथसंचलन केले आहे. यामध्ये SANGLI शहर, विश्रामबाग, संजयनगर, SANGLI ग्रामीण पोलीस आणि वाहतूक शाखा तसेच होमगार्ड यांनी सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी पुतळ्यासमोर सांगता झाली. यावेळी उत्सव काळात सोशल मीडियावरून किंवा अन्य मार्गाने अफवा पसरवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षकांनी दिला आहे.
आज SANGLI शहरामध्ये आम्ही रूट मार्च घेतलेला आहे. आगामी सण उत्सव ज्यामध्ये गणेश उत्सव आहे, ईद ए मिलाद हा पण सण आहे, त्यानिमित्तानं हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. सर्व सांगलीकरांना मी आवाहन करतो की आपण प्रशासनाला सहकार्य करा, कोणत्याही अफवांना आपण बळी पडू नका. कोणत्याही अफवा आपल्यापर्यंत आल्या असतील तर त्याची खातरजमा तात्काळ पोलीस विभागाकडून करून घ्या. पोलीस बंदोबस्त योग्य त्या प्रमाणात पूर्ण जिल्हाभर शहरात आम्ही लावत आहोत. कुठेही भीतीचं कोणतंही वातावरण नाही. अतिशय उत्साहामध्ये आपण हा सण साजरा करा. त्याचबरोबर आपल्याकडून कोणत्या नियमांचं उल्लंघन होणार नाही, कायद्याचं उल्लंघन होणार होणार नाही याची पण आपण सर्वांनी मिळून दक्षता घ्यायची आहे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोशल मीडियावर सुद्धा काही आक्षेपार्ह पोस्ट टाकली जातात.
सोशल मीडियावर आमचं विशेष लक्ष आहे.
अफवा पसरवल्या जातात.
आम्ही सर्व प्रकारचे social media handles, accounts check करत आहोत. विशेष करून जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरच्या ॲडमिनना पण आम्ही त्याप्रमाणे नोटिसेस दिलेल्या आहेत. त्यांच्याकडूनही कोणत्याही चुकीच्या पोस्ट फॉरवर्ड केल्या जाणार नाहीत याची ते दक्षता घेतील आणि तसं जर काही आढळून आलं तर आम्ही त्या ठिकाणी तात्काळ गुन्हे पण दाखल करू.
अफवांच्या संदर्भात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.